राज्यात तापमानाचा वणवा पेटल्याने उष्ण झळा असह्य होत आहेत. उन्हाचा चटका तापदायक ठरत असतानाच पावसाला पोषक हवामान होत आहे. आज 13 एप्रिल रोजी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उष्ण व दमट हवामानाचा अंदाज आहे. शनिवारी म्हणजेच काल 12 एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये अकोला पाठोपाठ चंद्रपूर, यवतमाळ, मालेगाव आणि धुळे येथे 42 अंशापेक्षा अधिक, तर परभणी, अमरावती आणि नागपूर येथे 41 अंशापेक्षा अधिक, तसंच जळगाव, जेऊर, निफाड, सोलापूर, गडचिरोली, वर्धा आणि वाशिम येथे 40 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. आज 13 एप्रिल रोजी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, मध्य महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसेच जळगाव, अहिल्यानगर, सांगली, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उष्ण व दमट हवामानाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय.